महायुतीतून अजित पवारांना हाकला अशी भाषा वापरली आहे. नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. यांच्यामुळं आमचं वाटोळं झालं, यांना हाकला अशा शब्दात भाजपचे कार्यकर्ते आता अजित पवार यांच्यावर राग काढू लागले आहेत. अहो, मुळात अजित पवार यांना सोबत घेणं हे जसं संघाला आवडलेलं नाही, तसं ते भाजपच्या कार्यकर्त्यांनाही आवडलेलं नाही. अर्थात जनतेतून देखील याचे विपरीत पडसाद उमटलेले आहेत. निवडणुकीत आपण पाहिलेले आहे. भ्रष्टाचाराच्या विरोधात असल्याचं भाजपनं दाखवलं, म्हणजे सातत्यानं दाखवत आहेत आणि विरोधकाच्या चौकशा होत राहिल्या, त्यांना तुरुंगात देखील डांबलं गेलं. पण पक्षात आलं की भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप असलेले नेते पवित्र झाले, शुद्ध झाले. अहो, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच अजित पवार यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते आणि काय घडलं? काही दिवसात अजित पवारांनाच मांडीवर घेतलं. अर्थात याची चर्चा राज्यभर सुरू झाली आणि भाजपाची प्रतिमा यामुळं आणखीच डागळली. लोकसभेत काही फायदा होईल अशी भाजपाची अपेक्षा होती, पण ती फोल ठरली. उलट भाजपाचेच नुकसान झाले. लोकसभा निवडणुकीचा निकाल आल्यापासूनच अजित पवार यांना महायुतीतून बाहेर काढल्या जाण्याच्या शक्यता व्यक्त होत होत्या. फायदा नाही त्याला भाजपजवळ ठेवतही नाही हो. काही करून अजित पवारांना बाहेर काढायचंच अशी काही गणितं नक्की असावीत. अलीकडेच पाहते अनिल थत्ते यांनी एक भविष्यवाणी केली होती. अजित पवार यांना बाहेर जाण्याची परिस्थिती तयार केली जाईल असं भाकीत त्यांनी केलं होतं. आता तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. मग अजितदादा सत्तेच्या हव्यासापोटी आपल्याच काकांना दगा देत भाजपच्या नादाला लागून जे काही केलं त्यात मिळवलं तरी काय हो? म्हणूनच विचारावंसं वाटतं, अजितदादा हे काय करून बसलात? लोकसभेचे निकाल लागल्यापासूनच भाजपसोबत अजित पवारांचे आणि त्यांच्या गटाचे खटके उडू लागले आहेत. आधी संघानं आपल्या मुखपत्रातून अजित पवारांना घेण्याचीच गरज काय होती अशी टीका करतानाच भाजपाची ब्रँड व्हॅल्यू देखील त्यामुळे कमी झाल्याचं म्हटलं. पुण्यात भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या बैठकीत दादांच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं नाही असं सांगत पराभवाचं खापर अजितदादांच्या डोक्यावर फोडण्यात आलं. आता पुणे जिल्ह्याच्या भाजपच्या उपाध्यक्षांनी अजित पवारांना महायुतीतून काढा असं म्हटलंय. महायुतीतून अजित पवारांना हाकला अशी भाषा वापरली आहे. जर भाजपचे एक आमदार ते सुरेश धस, त्यांनी तर राष्ट्रवादीमुळं म्हणजे अजितदादांच्यामुळं आमचं वाटोळं झालं असं म्हटलंय. अमोल मिटकरी, सूरज चव्हाण यांची तर लायकी काढली लायकी. भाजपचे आमदार राहुल कुल यांच्या समोरच भारतीय जनता पक्षाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुदर्शन चौधरी यांनी अजितदादांना हकलण्याची भाषा केली. अजितदादा आता भाजपला नकोसे झाले आहेत यावर बरीच चर्चा होत राहिली होती, पण आता थेट हकलण्याची भाषा.
कुठून झालं हे? भाजपचा कार्यकर्ता कधी पक्षाच्या विरोधात, पक्षाच्या धोरणाच्या विरोधात बोलायची हिंमत करीत नाही. मग आता आमदार, पदाधिकारी अजितदादावर एवढं तुटून का आणि कसे पडले आहेत? अजितदादांना महायुतीतून हाकलण्याचा हा कुठला मार्ग आहे? ज्या राष्ट्रवादीचा 10 वर्ष विरोध केला तेच आमच्या बोखांडी बसले आहेत, बसवले गेले आहेत. अजितदादा महायुतीत असतील तर कुठलीही सत्ता आम्हाला नको, अशी भाषा नक्की कुठल्या प्लॅनिंगमधून बाहेर आलेली असावी याचाही विचार झाला पाहिजे. लोकसभेचा निवडणुकीचा निकाल लागल्यापासूनच हे सगळं का सुरू झालं आहे? अजितदादा, तुम्ही फसला आहात, अभिमन्यू झाला आहे तुमचा अभिमन्यू. आत राहू दिलं जात नाही आणि बाहेर पडायला रस्ता नाही, जनतेत स्थान उरलं नाही आणि आमदारांच्या मनात विश्वास उरला नाही. दादा बोले आणि राष्ट्रवादी हले अशी परिस्थिती होती एकी काळ. आज काय हाकलण्याची भाषा? आपल्याच हातानं अवस्था करून घेतली ही. तोंड दाबून बुक्क्यांचा मार, आता बोलायलाही येत नाही आणि सहनही होत नाही. अहो, आपल्याच काकांना दगा देणं सोपं वाटलं, पण आता हे सगळं निस्तारणं कठीण आहे, कठीण. अहो, जवळ येऊन संपून टाकायचं, यात ज्याचा हातखंडा आहे त्याच्याच बगलेत तुम्ही स्वतःची आपली मान दिली तर काय होणार हो दुसरं? दादानं हे काही कळत नसेल असं म्हणायचं काही कारण नाही. राजकीय चाणाक्ष आहेत अजितदादा, पण कुठल्या तरी मजबुरीनं माणूस फसत असतो, फसतच जातो आणि जाळ्यात असा अडकतो की त्याला पुन्हा त्याची म्हणजे स्वतःची सुटकाही करून घेता येत नाही. अहो, जे अजित पवार इतरांना आपल्या पक्षात घेत होते, कोणाला कुठली पदं द्यायची हे ठरवत होते, त्याच अजितदादांना आता हाकला अशी भाषा ऐकण्याची वेळ आली आहे. शिखर बँक घोटाळ्यात आता ईडीने अजितदादांच्या विरोधात आता सगळं काही सुरू केलेलं आहे. 70,000 कोटीच्या घोटाळ्यावर पांघरून पडले असेल हो दादा, कदाचित कदाचित ते तात्पुरतेही असेल, पण भाजपासोबत जाऊन तुम्ही दुसरं मिळवलं काय? पत्नीसाठी राज्यसभेची एक खासदारकी. अहो, कधी काळी अशी पदं तुम्ही इतरांना देत होतात, नवे नवे नेते घडवत होतात, तुम्हाला मान होता, रुबाब होता. अजितदादा काय करून बसलात हे? मित्रांनो, अजितदादांचा अभिमन्यू केला जात आहे का? तुम्हाला काय वाटतं? कृपया कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.